नमस्ते मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, नाना तळावर आलेला असतो व तो मामासनी सांगत असतो, मामा अक्काची साठ म्हैसं गेली आणि कुठं गेली त्यासनीसुद्धा माहीत नाही आणि ती आता संध्यासनी विचारत आहे की म्हशी कोण घेतला आहे ते सांगा, असे ती बोलत आहे. मामा सांगू लागतात, अरे तिला समजलंच की म्हशी कुठे गेले आहेत ते. मग नाना सांगू लागतो, मामा तिला काय बी येत नाही असं मला वाटतंय. इथं येऊन गेली पण काही मेंढरं बरं झालेले नाहीत आपले, अजून तसेच आहेत, अजून तापलेले आहेत. मामा तुम्हीच काहीतरी करा. बापू सांगू लागतो, होय मामा ती येऊन गेली पण काही बी फरक पडलेला नाही, मेंढरं अजून तशीच आहेत. मामा सांगू लागतात, अरे तिनं उतारा करून गेले आहे, मग बघूया काय होतंय. आणि देवी आईसुद्धा अंगात येते जाणं तिच्या, मग पाहूया काय होतंय, तिला माहीत असेलच की, आणि साठ म्हशीसुद्धा त्याची तिला मिळतील की. दत्तू म्हणू लागतो, मामा मला तर ती ढोंग करत्या असं वाटत आहे. मामा सांगू लागतात, अरे तसं म्हणायचं नाही, अक्का आहे ती, पाहूया काय होतंय. दत्तू म्हणतो, तसं नाही मामा, पण अजून मेंढरंसुद्धा आपले बरं झालेले नाहीत म्हणून म्हटलं. पुढे आपण पाहतो, अक्काचा पती इकडे शोधत असतो व सर्वांना विचारत असतो की म्हशी कुठे आहेत व कोणाला दिसले आहेत का, असे तो गावातल्या लोकांना विचारायला लागतो. गावातले सर्व लोक बोलू लागतात, आम्हासनी तर काही दिसलेले नाहीत. तिथे तात्या भेटतो व तो विचारू लागतो, काय झालं आणि काय शोधत आहात? तर तो सांगू लागतो, अरे म्हशी गेलीत साठ आणि कुठे गेलीत काय गेलीत काही सम समजलेलं नाही. मी इकडं आलो आणि गोट्यात पाहतो तर एकसुद्धा म्हशी नाही गोट्यामध्ये, मग ह्याला काय म्हणायचं आता? तात्या म्हणतो, अरे पण इतकं म्हशी जाणार कुठं आणि कुठे गेलीत बरं? तात्याची पत्नीसुद्धा बोलू लागते, अहो होय की, अक्काचं ते खूप मोठं धन आहे आणि अक्कानं ते खूप कष्टानं मिळवलं आहे आणि तेच गायब झालं तर कसं व्हायचं मग, आणि कुठं गेले असतील बरं? पुढे आपण पाहतो, अक्काचा पती सर्व ठिकाणी शोधतो पण त्याला काही म्हशी दिसत नाहीत. तो येऊन अक्काला आहे तसे सांगू लागतो की गावामध्ये कुठेही दिसलं नाही आणि कोण नेलेत काहीही माहीत नाही. अक्का म्हणते, असं कसं काय झाले बरं, इतके म्हशी गेलेत आणि कोणाला दिसलेसुद्धा नाहीत कसे काय? गावामध्ये कोण घेतला आहे काय घेतला आहे त्याला मी सोडणार नाही. अक्का पुढे बोलू लागते, असे कसे काय झाले बरं, कोणाला दिसले नाहीत ह्याला काय म्हणायचं, साठ म्हशी असे कसे गायब होतील? देवी आई तूच सांग काय आहे ते.
आणि माझी म्हस मला मिळायला पाहिजे सर्व, आणि ते बी लवकरात लवकर. तात्या बोलू लागतो, अक्का असे म्हशी गेलीत कुठं मग, आणि गायब कसे काय होतील बरं? आणि आपल्या गावातले असे कोणी करणार नाहीत, केले असते तर दिसले असते म्हशी कुठे आहेत म्हणून. मला वाटतंय कोणीतरी बाहेरचं केलं असेल हे काम. आणि अक्का तुमचे म्हशी चोरायच्या, पळवून न्यायच्या, इतकं धाडस कोणाला होईल बरं आपल्या गावातल्या लोकांना? कोणालाही होणार नाही. आम्हाला वाटतं की हे बाहेरच्या लोकांनी कोणीतरी केलेलं असेल. पुढे आपण पाहतो तात्या अक्काच्या पतीला विचारत असतो, हे असे कसे काय झालं बरं? आणि अक्काला तर मग समजेलच की कुठे आहेत काय आहेत म्हशी वगैरे. अक्काचा पती बोलू लागतो, आता जे कोणी घेतलं आहे त्याचं काय चांगलं होणार नाही आणि तो स्वतःहून येईल देवीपाशी आणि सांगल त्याने घेतला आहे म्हणून. तात्या म्हणतो, होय हे लवकरात लवकर समजू दे, आम्हाला बी पाहायचं आहे तो कोण आहे, म्हशी कोण चोरून नेलेत. पुढे आपण पाहतो अक्का गावामध्ये येते व सर्वांना म्हणत असते की म्हशी कोण पळवून नेलेत, कुठे गेलेत, खरं सांगा, आणि कोणाला दिसले नाहीत कसे काय बरं? इतके म्हशी होतीत, एकाला तरी दिसायला पाहिजे होतं. कोणी डाव रचला आहे ते सांगा, त्याचं चांगलं होणार नाही नाहीतर. गावातले सर्व लोक बोलू लागतात व त्यांना काहीही माहीत नाही असे बोलू लागतात. अक्का म्हणते, कोणाला दिसलं नाही असे कसे काय, आणि कोण रचला हा डाव? तिथे नाना येतो व विचारू लागतो, अक्का काय झालं? अक्का म्हणू लागते, म्हशी साठ गायब झाले, कसे झाले ते समजलेलं नाही. नाना म्हणतो, हे काम गावातलं कोणी करणार नाहीत, कोणी बाहेरचं केलं असेल असं आम्हाला वाटतंय. एवढी धाडस कोणाला होईल आणि ते तुमची म्हशी चोरतील? अक्का म्हणते, होय जो कोणी केला असेल तो तरी सापडलंच, पण त्याचं काय चांगलं होणार नाही आता. पुढे आपण पाहतो तळावर नाना व तिची पत्नी दोघेही येतात व मामांना सांगू लागतात, मामा अक्का अजून म्हशी शोधत होती, त्यांना अजून काही भेटलेले नाहीत. मामा म्हणतात, भेटतील कसं ते पाहूया. इकडे दत्तूसुद्धा म्हणत असतो, अक्कांना मिळालेलं नाही म्हटल्यावर असे कसे काय बरं? इकडे आपण पाहतो अक्का घरामध्ये विचार करत बसलेले असते, एवढी म्हशी गेली कुठे आणि साठ होते आणि खूप मोठं माझे धन होतं आणि कुठे गेले ते? तिच्या पतीला ती म्हणू लागते, म्हणून मी तुम्हासनी जाऊ नका म्हणत होते, तुम्ही तिकडे गेलात आणि हे सर्व असं झालं, कोणीतरी डाव रचलं आणि हे सर्व केलं.
पुढे तात्या बोलू लागतो, अक्का तुम्हासनी राग न येणार असेल तर मी एक सांगू का? अक्का म्हणते, हां काय आहे सांग. तात्या म्हणतो, आता आपली साठ म्हशी गेलेल्या आहेत, हे आपण जाऊन मामासनी विचारायचं का? त्यासनी समज समजतंय कुठं आहे काय आहे, त्यांना समज मनातलं समजतंय. अक्का म्हणते, आपण आता त्यांच्याकडे जायचं का? त्यांची मेंढरं बरं नव्हतीत म्हणून ते आपल्याकडे आले होते, आता म्हशी गेलीत म्हणून आपण त्यांच्याकडे जायचं का? तात्याची पत्नीसुद्धा सांगू लागते, अक्का खरं आहे हे, मामासने आपण विचारू तरी आणि साठ म्हशी गेलेले ते तरी मिळतील आपलासनी. अक्काचा पती म्हणू लागतो, बरं बरं ठीक आहे, समधी लोकं बाहेर जावा, आमासनी थोडं विचार करू द्या. तसे म्हणून तो सर्वांसनी बाहेर घालवतो व अक्काला सांगू लागतो, हे बघ ते सांगत आहेत ते सुद्धा बरोबर आहे, मामांना समज समजतं, मनातलं सुद्धा समजतं आणि आपल्याला आपले साठ म्हशी मिळालं तर झालं की, आपलं धन आपल्याला मिळालं तर झालं की, मग बाकीचं काय पाहिजे? साठ म्हशी तर आपण आपल्या हातात घेऊ. अक्का सांगू लागते, म्हणजे तुम्हासनी बी असं वाटतं की आपण तिथे जावं आणि मामासनी विचारावं की म्हशी कुठे गेले आहेत असे सांगा म्हणून. अक्काचा पती म्हणतो, हो आपल्याला ते करायला पाहिजे, आपल्याला म्हशी पाहिजे असेल तर ते करायलाच पाहिजे. अक्का म्हणू लागते, बरं ठीक आहे, मग मामासनी जाऊन विचारू काय आहे ते. पुढे आपण पाहतो तळावर मामा म्हणत असतात, आकाशने अजून काही म्हशी मिळालेले नाहीत आणि ते कसे मिळतात ते पाहूया. नानासुद्धा सांगत असतो, मामा त्यासने अजून काही मिळालेले नाहीत, कसे होणार मग त्यांचं, आणि कुठे गेले असतील इतके सर्व म्हशी. इकडे दत्तू म्हणत असतो, मामा आपल्या मेंढरासनी काहीतरी करा आणि बघा काय झाले त्यासनी, अजून तापलेले आहेत. मामा त्यांना सांगत असतात, तापलेले आहेत ना ते बरं होतील, तुम्ही त्याची काळजी नका करू. पहिला ह्या अक्काचं एकदा संपू दे, मग आपण मेंढरांकडे पाहू काय करायचं ते. मेंढरं काय बरं होतील, तुम्ही त्याची काळजी करू नका. पुढे आपण पाहतो बापू रडत बसलेला असतो, तेवढ्यात तिथे मामा येतात व विचारू लागतात, आता ह्याला काय झालं आणि हा का रडत आहे आता? तर बापू सांगू लागतो, मामा मेंढराचं पिल्लू एक गेलं, असे म्हणून तो जोरजोराने रडू लागतो. मामा म्हणतात, तू आधी उठ बरं. तसे बोलून मामा उठतात व भंडारा काढून टाकतात. ते टाकताच आकाशामध्ये खूप मोठ्याने आवाज येऊ लागतं, सर्व लोक ते पाहतात. मामा पुढे बोलू लागतात, कोणीतरी जाऊन पाणीचं कळशी घेऊन या. एक जण कळशी घेऊन येतो व त्यामध्ये मामा भंडारा टाकतात.
व त्यांना सांगू लागतात, आता हे पाणी घेऊन जावा आणि मेंढरांवरती शिंपडा, सर्व मेंढरं बरं होतील, असे मामा त्यांना बोलतात. बापू म्हणतो, मामा मग हे समज होत असतं तर तेव्हा तुम्ही बरं नाही का केला मग, आणि हे काम तुम्ही आधीच का नाही बरं केला? मामा सांगू लागतात, अरे त्याला बी काहीतरी कारण आहे आणि आता तुम्हाला जेवढं सांगतोय तेवढं करा आणि जावा आणि मेंढरावरती हे पाणी शिंपडा आधी. आता सर्व मेंढरं बरं होणार हे ऐकताच तळावरील सर्व सेवेकर खूप आनंदी होतात व लवकर तिथे निघतात मेंढरावरती मामाने दिलेलं पाणी शिंपडण्यासाठी. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढच्या भागामध्ये पाहायला विसरू नका. अक्का आता तळावर येणार आहे, मामांना सांगणार आहे साठ म्हशी कुठे गेले आहेत ते सांगा. आता यावर मामा अक्काला काय सांगतील काय नाही ते पाहायला विसरू नका. आणि पुढचा भाग एकदम मस्त असणार आहे, त्यामुळे पुढचा भाग पाहायला विसरू नका. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, जमेल तितकं शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.